मुख्याध्यापकाचे बनावट कागदपत्र तयार करून मुख्याध्यापक पदाचा शालार्थ आयडी तयार करण्यात आला होता आणि या सध्या घटनेमध्ये जे आहे उपसंचालक उल्हास नरड यांना अटक करण्यात आली होती. मात्र ही सगळी कारवाई होत असताना त्यापूर्वी महिन्याभरापूर्वी उल्हास नरड यांच्या कार्यालयातून एक समिती होती आणि समितीच्या सदस्याने तक्रार केली होती की शालार्थ आयडी बनवण्यासाठी जो I D password वापरला जातो त्याचा गैरवापर झालेला आहे. सायबर विभागाने मागील महिन्याभरात यामध्ये बरंच जे आहे छानबीन केलेली आहे. सगळ्या छानबीन संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सायबर विभागाचे पोलीस उपायुक्त जे आहे मतानी सर आहे. सर, महिन्याभरापूर्वी आलेल्या तक्रारीवर आपण गेल्या महिन्याभरात काम करताय, काय काय तथ्य समोर आले?
हे जे तक्रार आलेली होती उपसंचालक कार्यालयामध्ये, ते क तक्रार अशी होती की त्यांच्या जे सिस्टम आहे त्या सिस्टममध्ये काही fake शालार्थ I D create झालेली होती आणि त्या अनुषंगाने काही लोकांना फेक म्हणजे ते लोक न होते आणि त्यांना ते ते शाळा होती त्यांना हे सॅलरी मिळत होती दोन हजार उन्नीसपासून. यामध्ये ज्यां त्यांच्या जे सिस्टम आहे, ज्या ज्या लोकांनी त्यांचा वा गैरवापर केलेला आहे, त्यांना लॉग इन केलेला आणि हे fake शालार्थ I D create केलेला आहे, त्याची आम्ही आमची शोध चालू आहे. एन आय सी सर्व्हरवरून आम्ही माहिती घेत आहे. पण आता यामध्ये जे प्रोसिजर आहे हे ऑफिस ऑर्डर झाल्यानंतरच त्यांचे D D O Shalarth I D create करू शकतात आणि ते D D O Shalarth I D create केल्यानंतर ते अधीक्षक पे युनिट त्यांच्याकडून व्हेरीफाय करतात आणि नंतर ते सॅलरी चालू होतात. यामध्ये तीन ते चार लोक आहे या चेनमध्ये जे हे त्यांच्या युजर नेम पासवर्डचा गैरवापर करू शकतात आणि त्यांनी कुठून केलेला आहे, कोणता कम्प्युटरवरून केलेला आहे, कोणत्या इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसवरून केलेला आहे, त्याचे आम्ही आमची शोध चालू आहे. शोध झाल्यानंतर आम्ही ते सगळे डिव्हायसेस जप्त करणार आहे आणि त्यांचे क त्यांच्या विरोधात कंक्लुझिव्ह एव्हिडन्स कलेक्ट करणार आहे.
सर, आतापर्यंत काय माहिती आली? पाचशे चाळीसच्या जवळपास नावं अशी आल्याचे समोर आलेलं आहे. नेमकी काय माहिती आली आहे, ती प्रक्रिया काय आहे,
ते सगळ्यांना आम्ही आता नोटीस पाठवलेले आहे, त्यांचे ॲड्रेसेस दिलेली आहे शालार्थ आय डीमध्ये, पण ते जेन्युइन आहे की चुकीचं आहे ते आता ते रिस्पॉन्ड करणार आहे आणि ते व्हेरीफाय होणार आहे.
काय तथ्य समोर आलं सर? काही लोक अस्तित्वात नाही असे समोर आले?
काही लोकांचे जे ॲड्रेस मेन्शन्ड आहे ते न होता ते आम्ही व्हेरीफाय करत आहे, कारण यामध्ये सदर पोलिसांची पण कारवाई चालू आहे. त्यांनी पण ते लोकांना अप्रोच केलेला आहे आणि ते आता ते का कारण ते मोठ्या संख्यामध्ये आहे, ते आता एक आठवड्यामध्ये ते सगळं व्हेरीफाय होणार.
सर, अस्तित्वात नाही अशा ठिकाणी पगार जमा झाला, म्हणजे हा पगाराची प्रक्रिया कशी होती? शालार्थ आयडी बनल्यानंतर कोणाच्या खात्यात पगार जातो?
ते नंतर शाळाच्या अकाउंटवरून जातात आणि शाळाच्या अकाउंटवरून ते जे शिक्षक आहे त्यांच्या अकाउंटमध्ये जात होते.
सर, यामध्ये शालार्थ I D जी तयार करण्याची जबाबदारी होती ती खरं तर डेप्टी डायरेक्टर उल्हास नरड यांचीच होती. तर उल्हास नरड यांनाच तुम्ही अटक केलेली आहे, तुम्हाला काय संशय आहे या सगळ्यामध्ये?
हे सगळं जे होतं हे त्यांचे ऑफिसमध्ये ते चालू होता प्रकार. त्यांच्या ऑफिसमध्ये ऑफिस ऑर्डर न होता तरी पण शालार्थ I D create झाले क्रिएट झाले नंतर ते शिक्षकाकडून ते व्हेरीफाय पण झाले, नंतर ते पे युनिट करून व्हेरीफाय पण झाले. ते सगळं त्यांच्या अधीनच झालेलं आहे, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यांच्या स्वतःच्या जे युजरनेम पासवर्ड आहे त्याचा गैरवापर झालेला आहे. त्या अनुषंगाने त्यांना आम्ही प्रोडक्शन वॉरंटवर वर घेतलेला आहे. आता पुढची तपास आम्ही करतो.
म्हणजे सर, तुम्ही कुठेतरी त्यांना खरं तर ते फिर्यादी आहे एक प्रकारे या प्रकरणामधले, पण त्यांनाच तुम्हाला अटक करावं लागली, म्हणजे तुमचा काय संशय आहे या सगळ्यामध्ये किंवा काय जबाबदारी तुम्ही घेऊ शकता?
नाही, ते ते फिर्यादी नाही आहे, दुसरा फिर्यादी आहे. पण त्यांच्या ऑफिसचा दुसरा फिर्यादी आहे, त्यांनी तक्रार दिलेली आहे. पण त्यांचे अधीनच सगळं झालेलं आहे, त्यांच्या युजरनेम पासवर्डचा गैरवापर झालेला आहे आणि त्यांना सदर पोलिसांनी अटक केलेला आहे. त्यांच्याकडे काही महत्त्वाचे पुरावे आहे त्यांच्या विरोधात, त्या अनुषंगाने त्यांना अटक केलेलं आहे. आम्ही त्यांना प्रोडक्शन वॉरंटवर घेतलेलं आहे. त्यांच्या आम्हाला आम्हाला त्यांचं बयान घ्यायचे आहे, काय चूक झाली त्यांच्या ऑफिसमध्ये सगळं घ्यायचं आहे, कोण कोण लोक यामध्ये इन्व्हॉल्व आहे, ते सगळी माहिती घेण्यासाठी आम्ही त्यांना प्रोडक्शन वॉरंटवर घेतलेलं आहे.
सर, त्यांच्याच कार्यालयातून तुम्ही तक्रार झाली म्हणता, तर कुठेतरी ते तक्रार आणि हे सदर पोलिसांची झालेली कारवाई यामध्ये कुठेतरी बनवाबनवी होती आणि वापर स्वतःचा बचाव करण्यासाठी तर तक्रार होती.
ते आम्ही कंक्लूड करू शकत नाही, आता काही आम्ही स्टेटमेंट नाही देतात देणार आहे. पण आता आमची तपास चालू आहे, जेव्हा आमची चार्जशीट होणार तेव्हा आम्ही आता कंक्लुझिव्ह स्टेटमेंट देऊ शकतो.
सर, यामध्ये आता तुम्ही काय काय तपासणार आहे? म्हणजे अनेकांचे नंबर्स, लॉग इन I D ज्या ज्या वेळेस आहे त्या सगळे मॅचिंग केले जाणार आहे, काय काय तपासणार?
मेन जे आहे हे जे गैरवापर झालेला आहे त्यांच्या डिव्हाइसचा आणि शालार्थ I D जे क्रिएट झालेले आहे तर कोणत्या इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसवरून क्रिएट झालेला आहे, त्यांचा I P address काय होता, कोणता मोबाईल नंबर होता, कोणता वायफाय होता, हे सगळे डिजिटल एव्हिडन्स कलेक्ट करण्याची आमची जिम्मेदारी आहे.
सर, हे सगळं कुठून झालं असावं? म्हणजे त्या कार्यालयातून झालेलं असावं, बाहेर झालेलं असावं, काय नेमका संशय आहे आणि ते सगळं कसं तपासणार आहे तुम्ही? एन I टीकडून काय काय माहिती?
एन I N I C वरून जे माहिती मागितलेली आहे ते काही आलेली पण आहे, ते आता ते कंक्लुझिव्ह नाही आहे. आता आम्ही त्यांच्या सोम सोबत बसणार आहे आणि ते क ॲनालाइज करणार आहे की कुठून झालेला आहे, कार्यालयामधून झालेला आहे, काही कार्यालयीन वेळाच्या नंतर झालेला आहे किंवा बाहेरून झालेला आहे, ते सगळं यामध्ये येणार आहे.
सर, हे पासवर्ड जे I D password होता तो काही क्लर्कना देण्यात आला होता, ते देत असताना ती जबाबदारी काय होती, ते वेळोवेळी बदलले पाहिजे होते, अशा पद्धतीचे प्रकार होणं हे सगळं करायला पाहिजे.
ते वेळोवेळी बदलले पाहिजे, पंधरा दिवसामध्ये बदलले पाहिजे. नंतर त्यांना काही ओ टी पीवरून ते कनेक्ट होतात. आता ते सगळे सर्व्हरचा ओ टी पीवरून कनेक्ट आहे. ओ टी पी त्यांच्या मोबाईलमध्ये येतात, डेप्युटी डायरेक्टर मोबाईलमध्ये येतात, तेही ओ टी पी शेअर करतात. नंतर अ, ते ऑडिट कंटिन्युअसली चा चालू होतात की भाई आता एवढे शिक्षक आहे, एवढी सॅलरी जात आहे, ते ऑडिटमध्ये येतात ना सगळा, ते त्यांची जिम्मेदारी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे सगळी.
सर, म्हणजे कुठेतरी असं म्हणायचं आहे की उल्हास नरड यांना हे सगळे शालार्थ आयडी तयार झाल्याचा डेटा रोज दिसू शकत होता आणि दिसतही असेल आणि त्यांना ओ टी पी सुद्धा येत असेल.
ते त्यांच्या अधीनस्थ आहे ना सगळा ते सिस्टम. आणि जेव्हा तुम्ही लॉग इन करणार आहे तर ओ टी पी येणार आणि तुम्ही लॉग इन करणार आहे ना. आणि ओ टी पीमध्ये जर त्यांनी दुसऱ्याचा मोबाईल नंबर दिला तर त्या त्यांची चूक आहे ना, ते दुसऱ्याची काय चूक आहे यामध्ये.
सर, त्यांनी हॅक केल्याचा शब्द वापरला होता, हॅक केल्याची चर्चा होती, अशा पद्धतीची तक्रार आहे.
ठीक आहे, आम्ही ते तपास करत आहे, हॅक झाला की नाही झाला ते आम्ही तपास करत आहे.
नक्कीच यामध्ये काहीतरी गौडबंगाल असल्याचा जो संशय आहे तो सायबर पोलिसांना आहे. त्या अनुषंगाने तपास सुद्धा सुरू केला आहे, कारण की उप शिक्षण उपसंचालकाकडे खरं तर ती I D होती आणि प्रत्येक वेळेस जेव्हा आय डीमध्ये कोणी लॉग इन करतं त्याचा ओ टी पी सुद्धा येत असतो आणि तो ओ टी पी जर कोणाला देत असेल किंवा ते उपसंचालक यांनी दिला असेल तर ते चुकीचं आहे, याचाही शोध घेतला जाणार आहे. खरंच त्यांनी तो ओ टी पी दिला आहे की आणखी काय काय घडलं या सगळ्याचा तपास सायबर पिला सायबर पोलीस जे आहे पुढच्या काळात करणार आहे आणि आठवडाभरात या सगळ्याचे जे आहे डिजिटल पुरावे गोळा करू असंही आश्वस्त जे आहे ते सायबर पोलिसांनी करून केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.